कणकवली शहरामध्ये सत्यविजय भिसेंच्या हत्येनंतर जो प्रकार घडला याचा प्रमुख सूत्रधार कोण? कोणी त्या ठिकाणी संसार उद्ध्वस्त केले, कोणी त्या ठिकाणी घराला आग घातली, कोणी जे मी फोटो बाजूला सारण्याचा प्रयत्न केला असं सांगताय त्यांच्या फोटोला कोणी आगी घातल्या, तर त्याचे जे प्रमुख सूत्रधार आहेत, जे वैमनस्य या शहरामध्ये ज्यांनी निर्माण केलं ते हे नलावडे आहेत. खरं तर मी असं असताना सुद्धा त्यावेळी खासदार निलेश राणे यांनी त्यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली. हे निलेश राणेंचे नलावडेंवर असलेले उपकार आहेत. म्हणजे एक जो माणूस आपल्या घरावर घर जाळतो, आपला संसार उद्ध्वस्त करतो, त्यांना मानणाऱ्या नेत्यांचं राणेंचे फोटो जाळतो, त्याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी स्वाभिमानी पक्षातनं त्यावेळी दिली. हा निलेश राणेंचे उपकार हे या नलावड्यावर आहे.